आप्या, ए आप्या,
आयला हे पांड्या मला का आवाज देतो या?
बाहेर निघ हरामखोर, बाहेर निघे डांगरिया.
आला का?
तुझं धोतरच पिवळं करतो बघ, ये तू बाहेर ये डांगरी.
त्योक
आजपर्यंत मला वैचून खाल्लं, माझ्या उरावर बसून शंभर टन ऊस घालवला. इकडे
का रे?
का रे आवाजाव बोलायचं काय बिर म्हणायचं नाही.
हा तुला उन्हाने काय परिणाम झाला काय तुझ्या मेंदूवर? असं का बराळायला लागला? आरो तोर बोलतोय, तुझ्या वयाचा आहे काय मी?
माझ्या वयाचा?
हा
मग तुझ्या संग भांडणं करा, तुझ्या वयाचं व्हावं लागतं का मला? हा डांगऱ्या थेरड्या,
अरे काय झाले? आला का? काय झाले पोरा तुला?
ही जमीन कुणाची?
जमीन आपलीच आहे.
आपली नाही, ही तुझी, ही माझी.
मग
ही रस्ता जी दिसतोय ती कुणाच्या रानात रस्ता आहे?
अरे आपल्याच आहे रानात.
आपल्या नाही म्हणायचा.
मग
तुझं तुझं वेगळं आजपासून. मित्र ठीक आहे, मित्र कामापुरतं, मित्र मित्राचा फायदा लय घेतला तो माझा फायदा लकाच. तरी म्हणलं ह्यो माझ्या उरावर कस काय शंभर टन जास्त काढतो, माझ्याच रानातनं ऊस नेतो, माझ्याच रानातनं ट्रॅक्टर चालवतो आणि माझ्यावरच वरतोंड करून बोलतोय रे.
ह्याला कोणतरी गुरु भेटलेला दिसतोय गड्या. कोणी शेणा केला रे तुला?
कोणी शाना बिना हात लावायचं काम नाही, माझ्या रानात पाऊल ठेवायचं नाही आजपासून, तुला सांगतोय बघ.
अरे पांडबा असं का बरळायला लागला येड्यासारखा उगा?
नाही नाही पानबा बिनबा काय नाही लका, म्हणजे गावात तुझे बाबा जय जय कारण आम्हाला माग थू थू. हा बघ माझं बघ सगळं कुसळ दिसतंय आणि तुझं कसं टवटवीत हिरवगार आलंय का रे आपिया?
आला का रानात रात्रंदिवस आबत तुम्ही म्हणून आलंय ती ती का असंच येतं का सांग बरं?
आम्ही काय टाइमपास करा येतो का मग रानात? कशासाठी येतो? जख मारायला येतो का मग आम्ही रानात? हा आम्ही पण काबड कष्ट करतो ना, आमचं का जास्त येत नाही? हा तुझं जास्त येतं, तुझा एकमेव रस्ता म्हणजे माझ्या रानात ना. जोपर्यंत तुझ्या रा माझा तुझा रस्ता बंद करत नाही माझ्या रानात, तोपर्यंत तुझं उत्पन्न कमी होत नाही, तू भिकायला लागत नाही. हा
तुला नीट सांगतो या, नीट ऐकून घे.
काय सांगतो? ऐकतोय.
हे रस्ता रस्ता म्हणतोय का नाही, हे मॅच दिलेली जमीन आहे या, लय रुबाब हाण नको.
हा.
तू माझ्या रानात जातो हे ध्यानात ठेव.
ह्याला काय पुरावा, संबंध काय ही जमीन तुझा असण्याचा?
उतारा जाऊन बघ तिथं तलाठी हाफिसला गिनेन गेलेल्या.
कशाचा तलाठी गेला तिकडं उडत?
हा
ही माझी जमीन आहे.
कुराडच घालीन पुन्हा जर मानला माझ्या जमीन काय
हे माझे टाक्यात म्हाताऱ्यात दात सुद्धा दात राहिलं नाही, मसनात जाशील का दांडक्यात.
कुराड जर टाकले ना मुंडक्यावर, ही बोलाय सुद्धा तोंडात अवसन रचना माकड तोंड्या.
ए जास्त माझ्या नादाला लागू नको, तुला सांगतोय बघ आपिया. हा
पांड्या आरो तोर बोल नको पांड्या, नीट बोल जरा थोडा.
काय करशील? काय करशील रे?
काय करशील? हात लावू नको पांड्या, म्हणजे तुझ्या बापा मला वाहन उचलतो काय?
हात काय मी पाय पण तुझ्या तर काय आता मग अरे मग माझ्या उरावर खाऊन मग मला सांगितलं कोणा काय सांगायचं ते,
वाहन उचलतो काय मला? हा त्याला येतंय का बोलाय दातीच की जरा जीभ आहे का तोंडात? हा
मला सगळं सांगितलं कोणी काय सांगायचं आजपर्यंत फक्त मित्र मित्र म्हणून गोडा
हा तरीच म्हणलं तुला कोणीतरी गुरु भेटला र म्हणून बोलतोय, नाहीतर काय टाप आहे माझी बोलाय तुला मुस्काडीत लावीन एक.
भेटला मला सांगितलं जी काय केलं ते आजपर्यंत मला सगळं सांगितलंय.
हा शंभर टन ऊस जातो दातीच का उगवल्या मावळल्या मी रानात खपतो बोंबलत हिंडून येतो कुठं तासभर काम करायला सांगतो बरं. हा
मला काय सांगायचं नाही, माझ्या रानात गावात उचल तुझं, उचल दोन मिनिटं, दोन मिनिटात उचल गावात.
मी उचलत नाही, माझा रस्ता आहे तो यायचा ना हो बाहेर माझ्या रानात, माझ्या रानात ना बाहेर हो, तुला आताच सांगतो या.
हे बघ माझं डोकं खाऊ नको, गावात उचल, माझं डोकं खाऊ नको. हे बघ भल्या बघ तुझ काय माझ्या आईला तू जमीन दिली म्हणजे
तुझ्या आईला मी दिली जमीन, मी दिली जमीन, हे रस्ता मी दिलाय.
काय संबंध?
काय संबंध बघ ना उतार्या आधी माझं लागतंय का नाही.
अरे काय संबंध माझ्या आईला तुझी जमीन द्यायचा?
जाऊन ये तिथं विचार लोकाला ना आईला विचार.
ह्याच्या आईला ह्या म्हाताऱ्याचा लय मोठा घोळ या. तुला आता सुट्टी नाही. अरे तुला आता
तुला सुट्टी नाही बिकला लावीन तुला, हो ते बी घेईन जमीन.
सुताक सुताक नाही, तू बाहेर निघ.
बाहेर निघ ह्या जमिनीत ना, हे बी नाही तुझा चाळीस नाही तुझा तीस नाही, हिथनं बाहेर निघ चल.
चल चल निघ निघ तू निघ निघ.
ए पांढे अंगाला हात लावू नको, तू जेव्हा कुराट घालीन तुला.
ए तू हा हात लावू नको, चल निघ निघ. कोरात दाट कर तुझ्या तर आईला सक आता तुला आहे ना, आता तुला नाही सुट्टी, तू मला सोड.
शहाणपणा करतो काय ना माझ्या. हो नाही असं मारेन का नाही? हा शहाणपणा करू नको लय.
आप्या आप्या तुला सांगतोय सोड, कुराड नाही माझ्या यात वाईट नाही कोण.
कोराट होक नरड नरड काढीन तुझं
आप्या तुझ्या तर आता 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 तुला आता दंड कस टाकतो बघ आता.
नरड. तुला का शहाणपणा करतो काय माझ्या नादी लागतो का आता? हा दांडक टाक,
आता तुझ्या तर आईचा आता तुला सुट्टीच नाही. हा म्हाताऱ्या म्हाताऱ्या तुला सांगतो आता
तुला सुट्टी नाही बाळ खाऊ माझ्याशी भांडण करतो काय? चल तिकडं.
चांगली पेटलेली दिसते. आता जातो आणि असं आगीत तेल ओततो ना, बघा जाता नामे म्हणतात मला. त्या मायला.
म्हाताऱ्या तुला सुट्टी नाही आता.
अयो पांड्या
तुझा कुऱ्हाडीचा एक घाव दोन तुकडे करणार म्हाताऱ्या. आता हे बघ
ए तुला सांगतोय माझ्या नादा लागलो अजून बी.
नादाला नाम्या
हा
पांड्या
नाम्या बरं झालं तू आला.
अयो
पांड्या, आता विषय खलास करून टाक.
विषय खलास खलासच करायचा आता ह्याला.
काठी माझी रे ह्याला धावतो आता.
अरे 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 आप्पा, हे एवढं एवढे लेकरू आहे, अरे तुला ऐकत नाही रे.
काय
दर दगड आणि टाक खलास करू.
दे दगड ह्याला तुला एका दगडा झोक दगड एका
ए
ए पांड्या,
रट्ट्यात तुला आडवा करेन.
दगड तुला तुला
हा माझ्या नादा लाग नको.
हे घे, धर धर दर, ही विषय विषय खलास करून टाक.
काय कुऱ्हाड विषय नाम्या तू म्हणतोय म्हणून बघ
मी
ह्याला का मला दगड
आता विषय खलास.
मी
देतोय, ह्याला कुऱ्हाड देतोय.
ए तुला सांगतो कुऱ्हाड घालेन बघ, तुला सांगतो.
दगड घालेन तुझ्या डोक्यात रक्त बंगळच करेन. हा एक रट्टा दिसतो का ह्याला?
हा माझ्या रानात ना पाऊल बाजूला काढ.
अशी कोच पाडेन का नाही तुला?
नाही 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 तू जायला तुझ्या आता तुला
तू माझ्या रानात आहे तू पांड्या पांड्या.
आलं आलं का आलं का मला?
आता तुम्ही आला आला
अयो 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 म्हाताऱ्याला हाणतोय का?
मी आला.
अयो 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 अयो
सरपंचाला बोलून घे, सरपंचाला बोलून घे. आताच्या आता मला ही पाहिजे सरपंच.
कशाला सरपंच
हा
हाणतोय का?
विषय खलास करून टाका.
अरे थांब, सरपंचाला बोलू दे. हॅलो सरपंच.
हा हॅलो, हा मीटिंग मध्ये जरा महत्वाची मीटिंग होती. बर बर.
सरपंच, बाटली तरी आणायची किरा.
अरे मग दगडाकडे कोण लक्ष देणार?
हा अपिया तुझं काय खरं नाही.
अरे
अयो
येऊ दे सरपंच, आता या त्याला सरपंच. हा
अरे अरे काय चाललंय?
सरपंच तुम्ही लगेच आ तुम्ही लगेच आला सरपंच
अरे म्हाताऱ्याला का मारलं इथं? आ, तुमच्याच राहणार होतं मीटिंगला.
माझ्या रानात?
हा महत्वाची मीटिंग होती.
हे रे वारे,
अरे काय नाही रे,
आला काय?
बाटली सुद्धा नव्हती नेली.
बाटली सुद्धा नव्हती नेली.
हा मग दगडाकडे कोण बघणार?
मीटिंगला बाटली.
तरी म्हणलं सगळे दगडाचा वास का येतोय. या म्हाताऱ्याला सांगा
काय झालं काय लागाय म्हातारीची अवस्था करून टाकली तुम्ही. हा हो, उठा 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 उठा.
आला का हाणते ते वयला का? अयो म्हाताऱ्या माणसाला
अरे का मारलेला?
का मारलं या म्हाताऱ्याने माझ्या आयुष्याचं वाटोळ केलं.
अयो
विचारा त्या नाम्याला.
अतिशय बरोबर, लय वाट.
अरे काय पांडा लागा तू, हे नाम्याचं ऐकून भांडणं करताय तू.
मग
अहो सरपंच सर
सारं गाव पेटवलं पा.
हाना हाना चांगला हाना नाम्याला.
अरे गाव पेटवलं ह्याने, ह्याला गावात हाकलून द्या चाललं आमचा.
काय केलं त्याने?
अरे माझ्या घरात बी भांडणं लावले ह्यांनी.
कस काय
माझ्या बायकोला नाही ती लपडे सांगितले ह्यांनी, माझ्या घरात बी भांडणं लावल्यात.
म्हणजे ते भांडण लावतय का?
हा आणि तू बी लागा एवढा शहाणा सुरता गडी, त्याचं ऐकून भांडणं करताय तुम्ही.
ए नाम्या इकडे
आणि म्हाताऱ्या माणसाला कशाला मारतो?
मी नाही, मी काय केलं?
इकडे
मी काय मी काहीच नाही केलं.
इकडे.
अरे इकडे म्हणतो ना.
हा सरपंच साहेब, अरे सरपंच तुमचं लय मोठे आहे हो.
अरे पुढे इकडे पुढे.
हा काय
मला काय, मी काय नाही केलं.
अरे गावात बी भांडणं लावल्यात तुला.
सरपंचाचं काय मोठे
सरपंच असं मोठं वजन वजन मोठे.
का मोठे काय?
हा का मोठे?
बर
हा सर माझ्या घरात बी भांडणं लावल्यात.
हा
कुठले नाही ते लपडे सांगितले माझ्या घरात. कुठे लपडे आहे रे?
खरं तीच बोलतो मी.
काय खरं काय खरं बोलला? हा अरे तुमच्या दोघांची चांगली मैत्री होती.
अहो मी म्हणजे ना सात.
ही कुठे बी जाते, एखाद्या चांगलं चाललं असलं ही तिथं जाऊन शिकत आहे आणि त्यांची भांडणं लावते आणि लगेच दुसरीकडे निघून जाते. असलं ह्याला आपल्या गावात ठेवायचं नाही आज.
अरे
असं करतय का नाम्या?
हा
अरे नाही, मी काहीच नाही केलं.
बर आप्पा,
नाही गेलं गरीब काय झाप्यावानाची.
आप्पा माझ्याकडनं लय मोठी चूक झाली आप्पा.
अरे देवासारख्या माणसाला तो मारला का पांडा?
सर तू बोल नको मला.
तुला कळाय पाहिजे, शहाणा सुरता माणूस आहे तू. हा तुमची पहिल्यापासून किती मैत्री, एका गांडीने हगायला लागा तुम्ही आणि कुशाला आता भांडणं करायला लागलाय. काय कळतं का नाही तुम्हाला?
माझ्याकडून चूक झाली सरपंच साहेब. कसं आहे, दोघाच्या मैत्रीमध्ये तिसरा जर कोण आला बाडखाव तर दोघाच्या मैत्रीमध्ये तुट पडते ना, ह्या बाडखावाने ते काम केलंय.
अरे ही मिठाचा खडा आपल्या गावात पडलेला मोठला, सगळ्यांचं कुणाच्या गोडी ठेवलं नाही, सारा खड गेलाय.
बर ते सगळं सोडा सरपंच साहेब, हे माग का फिरतंय तुमच्या?
सत्य बोलतो
मग मला स- संडास आलंय, संडास.
संडास आले तर जा ना जेवारीमध्ये.
ज्वारीमध्ये नाही, मागच्या सरपंचानी माझं संडास मंजूर केलेलं खाल्लं.
मग ख- खाल्लं?
खाल्लं.
संडास खाल्लं?
हा.
अरे तुला संडास पाहिजेत ना?
पाहिजे मला संडास.
अरे संडास आपल्या डाव्या हाताचा खेळ आहे.
हा सकाळचा रोजचा का?
नाही नाही तसं नाही, यांना मंजूर करून देणार रे.
असं वय.
हा.
सरपंच साहेब काय का असाना, तुम्ही आज आमचं डोळा उगारलं, आमची मैत्री पुन्हा जागी केली. आप्पा मला माफ करा आप्पा.
त्याचे मिठी मार, त्याला मिठी मार.
आप्पा या.
पाय धरा
दुसऱ्याचं ऐकाय बुद्धी काय शेण खाय गेली ते बरं तुझे नालाय का?
हे हरामखोराचं काय करायचं आप्पा?
याला धरा पहिलं.
याला गावात हाकलून द्यायचं, तडीपार करायचं आपल्या गावामधून.
काहीच नाही केलं.
बघता काय मग सगळेजण ह्याला हाना
काहीच नाही.
धर याला काठी कुऱ्हाड घे ह्याला.
ह्या ना, ह्या माझं कुठं गेलं दांडक खोर धरा ह्याच्यात तर आता आयला.
यायला ह्याच्या माझी काठी धर हे कुऱ्हाड. पळू दे मरू तिकडं, चल तू ना.
आप्पा
ह्या नालायकांच्या जर पुन्हा नादी लागला ना पांड्या, ह्या कुऱ्हाडीने जीव घेईन तुझा.
हा नाही आप्पा, माझ्याकडनं चुकलं आप्पा.
हा
आपली मैत्री अशीच राहिली पाहिजेत.
नालायका हाणतो बरं मला.
शेती कशी करतात तेवढं सांगा मला, हा म्हणजे माझा पण शंभर टन जाईल. हा या या तुम्हाला पाचतो पाणी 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 पाचतो या.
हा अयो हा पाच.